रिपीट करा, slow slow. Two two, red two blue two. Control नाहीसा झालेला आहे, दोन्ही हात मोकळे झाले. Red two blue two. Challenge one परत करा.
अत्यंत प्रेक्षणीय अशा लढतीमध्ये प्रमोद काले जालना लाल पट्टी विजयी झालेला आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये
सोहम लोंढे अकोला लाल पट्टीमध्ये या.
प्रांजल
विनायक शेंडगे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये या.
बराटे छत्रपती संभाजीनगर विजय. Omkar Tate first call, Pawan Dondal first call.
Soham Londhe Jalna लाल पट्टीमध्ये या. विनायक शेंडगे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये या.
या स्पर्धेसाठी हिंजवडी गावचे सरपंच सचिन आबा जांभूळकर उपस्थित झालेले, सोबत कोटलिंग आबा जांभूळकर अध्यक्ष, देवीदास सावंत सरपंच मा, दत्तात्रय मामा वाळके, शिवाजीराव भोई, मामा हरगुडे, जालिंदर जांभूळकर अशी मंडळी उपस्थित झालेली आहेत. त्या सर्वांचंच या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर राज दयाळकर ठाणे ग्रामीण लाल पट्टी आणि रोहित पोळ सातारा निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचा आहे.
माते आखाडा नंबर एक आणि दोन आणि मॅट आखाडा एक आणि दोन.
सोहम लोंढे अकोला लाल पट्टीमध्ये, विनायक शेंडगे पुणे निळ्या पट्टीमध्ये.
संपलेल्या कुस्तीमध्ये विनायक वास्कर कोल्हापूर हे पैलवान विजयी.
त्या निवेदकांना विनंती आहे की तिथल्या सूचना पैलवानांबरोबर दोन दोन तीन तीन जण येतात असं व्यासपीठावरून सांगितलं जात आहे.
आदित्य पाटील
निवेदकांनी तिथं सूचना द्याव्या.
सोलापूर लाल कास्टूममध्ये, सूरज माने ठाणे ग्रामीण निळ्या कास्टूममध्ये चला.
शुभम पाटील कोल्हापूर लाल कास्टूममध्ये तयार आहे. दिवेश पालंडे रायगड निळ्या कास्टूममध्ये तयार आहे.
चालू कुस्तीनंतर श्रीकांत मोरे परभणी लाल पट्टीमध्ये आपण यायचं आहे, विरुद्ध प्रताप माने कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे. एकोणऐंशी किलो वजन गट माथ्यावर क्रमांक दोन वरती
कैलास फुलारी उद्योजक ज्ञानदेव पांडुळे माजी नगरसेवक या स्पर्धेला उपस्थित झालेले, आपलं हार्दिक स्वागत आहे. पैलवान शिवाजी गाडवे उपस्थित झालेले, राहुल गाडवेचे बंधू, आपलं हार्दिक स्वागत आहे. बसून घ्या. मधने सर
कोच प्रॉपर किटमध्ये यायचं आहे.
नाव.
संकेत कुंभार रायगड रेड कास्ट्यूम विरुद्ध विनायक चव्हाण यवतमाळ ब्ल्यू कास्ट्यूम तयार आहे.
आसिफ भाई, आसिफ भाई लाईट लावा प्लीज.
अजय भोईर ठाणे ग्रामीण red costume, Sanjay Mohare Nagpur blue costume, Shivdas Bogane Hingoli red costume, Abhishek Liman Pune जिल्हा ब्ल्यू कास्ट्यूम.
चार पे
या स्पर्धेसाठी माजी नगरसेवक दगडू मामा पवार हे देखील उपस्थित झालेले, त्यांचे हार्दिक स्वागत आहे. पाहुणे मात्याकडेवरती येथील कुस्ती लावण्यासाठी याची नोंद घ्या.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विनायक शेंडगे पुणे जिल्हा निळेपट्टी विजयी झालेला. श्रीकांत मोरे परभणी लाल पट्टीमध्ये चला, प्रताप माने कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये चला.
पैलवान गणेश शेळके उत्तर महाराष्ट्र केसरी राजमुद्रा केसरी हजर आहे स्पर्धेला, आपलं हार्दिक स्वागत आहे गणेश.
कोच प्रॉपर किटमध्ये यायचं आपण.
चालू कुस्तीनंतर उत्कृष्ट शेळके कोल्हापूर लाल पट्टीमध्ये तयार व्हायचा. शिवशंकर शिंदे हिंगोली निळ्या पट्टीमध्ये एकोणऐंशी किलो वजन गट माथ्या क्रमांक दोन वरती.
ऐका कॅमेरामॅन, स्क्रीनच्या जवळ जरा थांबू नका, विनंती आपल्याला, स्क्रीन जवळ. हा मंडप लाईट डेकोरेशन लाईट चारही आखाड्याच्या लाईट चालू करा, विनंती आपल्याला, लाईट चालू करा.
Hello hello
Shubham Patil Kolhapur लाल कास्टमध्ये तयार आहे.
हॅलो
दिवेश पलांडे रायगड निळ्या कास्टमध्ये चालू कुस्तीनंतर कुस्ती लागेल.
युवराज युवराज लाईट चालू करायला सांगा, हिंदींना विचारा.
हॅलो सचिन आबा जांभूळकर सरपंच हिंजवडी, कुंडलिक आबा जांभूळकर अध्यक्ष, देवीदास सावंत सरपंच मा, दत्तात्रय मामा वाळके, शिवाजीराव भोईर मामा हरगुडे, जयंत जांभूळकर अशी मंडळी हजर झालेली स्पर्धेला आपलं हार्दिक स्वागत आहे.
भारंदार जोडाचं सुंदर प्रात्यक्षिक. संपलेल्या कुस्तीमध्ये प्रताप माने कोल्हापूर विजय. उत्कृष्ट शेळके कोल्हापूर लाल पट्टीमध्ये या. शिवशंकर शिंदे हिंगोली निळ्या पट्टीमध्ये या. कोच प्रॉपर किटीमध्ये या. शिवशंकर शिंदे हिंगोली निळ्या पट्टीमध्ये चला. पैलवान शिवशंकर शिंदे.
संपलेल्या कुस्तीमध्ये महेश चौधरी धुळे निळीपट्टी विजय.
शिवशंकर शिंदे हिंगोली पहिला पुकार आपल्यासाठी.
राज दयाळकर ठाणे ग्रामीण लाल पट्टी आणि रोहित पोळ सातारा निळी पट्टी. मात्या काळा क्रमांक एक वरती चला.
चालू कुस्तीनंतर लखन म्हात्रे कल्याण लाल पट्टीमध्ये तयार व्हा, विरुद्ध नाता पवार सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
आणि कुस्ती संपली. पहिला रिझल्ट.